नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय महाटॉक्स. Shivsena उबाठा गटाचे आमदार रवींद्र वायकर आणि माजी राज्यमंत्री रवींद्र वायकर यांच्या घरी आज सकाळी 8:30च्या सुमारास ईडीकडून धाड टाकण्यात आलेली आहे. तब्बल 7 ते 8 ठिकाणी जोगेश्वरीच्या भागामध्ये ईडीकडून ही धाड जी आहे ती टाकण्यात आलेली आहे. आपण सध्या जोगेश्वरीच्या श्यामनगर परिसरात उभा आहोत, ज्या ठिकाणी रवींद्र वायकर यांचं निवासस्थान जे आहे ते आहे कल्पतरू इस्टेटमध्ये. याच बिल्डिंगमध्ये रवींद्र वायकर जे आहेत ते राहत आहेत. 16व्या मजल्यावर खरं तर रवींद्र वायकर यांचं घर आहे. 1601 आणि 1602 अशा दोन सदनिका ज्या आहेत या सदनिकांमध्ये रवींद्र वायकर हे या ठिकाणी राहत आहेत. सकाळी 8:30च्या सुमारास ईडीकडून धाड जी आहे ती या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे आणि सकाळपासूनच आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. महिला कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मात्र हे जे प्रकरण आहे हे कथित पंचतारांकित हॉटेलचा गैरव्यवहार झाल्याचं प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये किरीट सोमय्या यांनी गंभीर आरोप जे आहेत ते केले होते आणि 500 कोटीचा घोटाळा रवींद्र वायकर यांनी या प्रकरणात केला असल्याचा आरोप जो आहे तो एकंदरीत किरीट सोमय्या यांनी लावला होता. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर रवींद्र वायकर यांच्यावर ईडी चौकशी होणार अशी चर्चा जी आहे ती होताना आपल्याला कुठेतरी पाहायला मिळालेली आणि त्यानंतर आज ईडीकडून एकंदरीत रवींद्र वायकर यांच्या निवासस्थानावर धाड टाकण्यात आलेली आहे आणि आपण जर पाहिलं तर तब्बल 12 ईडीचे अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि संपूर्ण या प्रकरणातले कागदपत्र जे आहेत त्याची पडताळणी जी आहे ती सध्या रवींद्र वायकर यांच्या घरी जी आहे ती सुरू आहे आणि तब्बल किती वेळ ही चौकशी सुरू राहणार हे आपल्याला पाहावं लागणार आहे. कारण आपण याच्या आधी देखील काही केसेस जे आहेत, काही मंत्र्यांना ईडीने ताब्यात घेतलं होतं, त्यांची देखील चौकशी करण्यात आलेली. विविध घोटाळ्यांच्या प्रकरणी ईडीकडून चौकशी करण्यात येते आणि ईडीची चौकशी म्हटल्यावर ती लांब काळ जी आहे, अधिक काळ जी आहे ती चालत असते. आजची ही चौकशी नेमकी किती काळ चालणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्यासोबत ईडीकडून जी कागदपत्राची पडताळणी करण्यात येते आहे त्या कागदपत्रांच्या पडताळणीनंतर ईडीकडून नेमकं काय सांगण्यात येतं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि रवींद्र वायकर यांच्यावर जे आरोप किरीट सोमय्या यांनी केलेले आहेत त्यात नेमकं किती तथ्य आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र आज जर आपण पाहिलं तर जेव्हा ही बातमी समोर आली होती त्यानंतर Uddhav Thackeray यांनी तातडीची पत्रकार परिषद जी आहे ही 12:30च्या सुमारास बोलावलेली आहे. त्यात देखील Uddhav Thackeray या गोष्टीवर बोलण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. Uddhav Thackeray आणि Shivsena ही नेमकी काय भूमिका या सर्व प्रकरणामध्ये घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आपण जर पाहिलं तर किरीट सोमय्या यांनी यापूर्वी देखील असेच आरोप जे आहेत ते Ravindra Waikar आणि Uddhav Thackeray यांच्यावर देखील केले होते. त्यानंतर कुठेतरी Ravindra Waikar यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न जो आहे हा भाजपच्या वतीनं करण्यात येत असल्याचा आरोप जो आहे हा वारंवार ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात येत होता आणि त्यानंतर आजची ही घटना जर आपण पाहिली तर कुठेतरी Ravindra Waikar यांची कोंडी होते का असा प्रश्न देखील आता शिवसेनेचे कार्यकर्ते जे आहेत ते सध्या उपस्थित करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र नेमकी आता पक्षप्रमुख Uddhav Thackeray काय भूमिका घेतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. दरम्यान अशाच बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.